आज आपण एक पौष्टिक रेसिपी बघतोय, अळीवाची खीर. हे जे मी दाखवते ना, हे अळीव आहेत. या अळीवलाच हलीम असं सुद्धा म्हणतात. एवढे छोटेसे हलीम, हे छोटेसे जे अळीव आहेत, याच्यामध्ये भरपूर प्रकारचे विटॅमिन्स आहेत. शरीराला अतिशय उपयुक्त आणि पौष्टिक असे हलीम, त्याची खीर, अळीवाची खीर ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. 1 ते 2 पोहा चमचे अळीव पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. हे अगोदर जरा स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आपण हे अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ह्या धुवून घेतलेल्या अळीवमध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि हे जवळजवळ 1 ते 2 तास भिजत घालायचे आहेत. लागणारं हे साहित्य: भिजत घातलेले अळीव, साखर, बदाम, काजू, चव येण्यासाठी जायफळ, वेलदोडा आणि मखाने. मखाने, काजू आणि बदाम हे आपण प्रथम तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आणि त्याची छान पावडर करून घ्यायची आणि ती पावडर आपल्याला अळीवमध्ये म्हणजे अळीवच्या खीरमध्ये टाकून घ्यायची. काय होतं, त्याच्याने खीर ही अधिक जास्त पौष्टिक बनते. आपण अळीवाकडे जास्त लक्ष दिलं जात नाही, परंतु आरोग्याच्या दृष्टीने ते अतिशय उपयुक्त आहे. अळीवमध्ये व्हिटॅमिन के, ई, लोह, कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे रक्तशुद्धीसाठी ते चांगले आहे. अँटीऑक्सिडंटही त्यात आहे. हाडं, केस, त्वचा, कंबरदुखी यासाठी ते फार फायदेशीर आहे. अळीवामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं. बाळंतिणीसाठी दूध येण्यासाठी त्याचा उपयोग छान होतो. त्याचप्रमाणे अशक्त माणसांना अळीव याचा वापर जास्त प्रमाणात करावा, अशक्तपणा दूर होतो. असा हा बहुगुणी आणि सुपरफूड असलेला हा एवढासा दिसणारा अळीव, याच्यात भरपूर गुणधर्म आहेत. त्यामुळे आहारामध्ये अधूनमधून अळीवाचा उपयोग आपण जरूर करावा, तोही आठवणीने. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ह्याचा उपयोग अगदी आवर्जून करावा, कारण अळीव हे उष्ण आहेत.
त्याचप्रमाणे त्वचा ही अळीव चमकदार ठेवते. वाढत्या वयाच्या शरीरावरच्या ज्या सुरकुत्या असतात त्या सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे केसामधला कोंडा दूर होतो. असे अळीवाचे अनेक फायदे आहे. एवढासा दिसणारा अळीव, परंतु त्याच्यातले असलेले भरपूर विटॅमिन्स आणि आरोग्याला भरपूर फायदेशीर अळीव, त्यामुळे तो आपल्या आहारामध्ये आठवणीने आवर्जून वापरावा. तूप टाकून घ्यायचे. पौष्टिक करण्यासाठी साजूक तूपच घ्यायचे. त्यात टाकून घेऊया हे काजू, बदाम आणि मखाने. तुपावर हे हलकेसे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे मखाने जे मऊपणा आलेला असतो ते कुरकुरीत होतात. काजू बदाम आपण काढून घेतले गुलाबीसर रंगावरती. आता मखाने क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. एकदम गरम आहेत. असा भोगा होईपर्यंत तो व्यवस्थित असा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे मी काढून घेते एका ताटलीत आणि ह्या बदाम काजू मखाण्याचे मी मिक्सरवरती बारीक पूड करून घेते, पावडर तयार करून घेते. पावडर तयार करून घेतली आहे. खिरीत टाकण्यासाठी मी हे नारळ खोवून घेतलं आहे. या सर्व पदार्थामुळे आपली खीर पौष्टिक पण होणार आहे आणि टेस्टी पण होणार आहे. आपण त्याच्यात वेलदोडा आणि जायफळ पण वापरणार आहे, त्यामुळे अळीव भिजल्यानंतर तो असा फुगून येतो आणि असा स्टिकी दिसतो. आता आपण त्याची खीर तयार करूया. हा बघा, हा भिजलेला अळीव. एका बाजूला आपण प्रथम दूध गरम करून घेतोय खीरमध्ये टाकण्यासाठी. गरम केलेलं दूध घेऊया.
दूध हे चांगलं तापवून घ्यायचं आहे. या दुधात आता आपण हा अळीव टाकून घ्यायचा आहे. आणि साखर. तुम्हाला किती प्रमाणात गोड हवे त्या प्रमाणात तुम्ही साखर टाकून घ्या. ही खीर तुम्ही गुळाची जर करायची असेल तर ह्याच्यात तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता आणि गूळ असून दूधसुद्धा त्याच्यात घालू शकतात. अजिबात खीर फाटत वगैरे काही नाही. पण प्रथम तुपामध्ये आपण गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याच्यात अळीव टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याच्यात दूध टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पण ही खीर आपल्याला तयार करता येते. आपण साखरेची करतोय. त्यात आता आपण हे बदाम, काजू आणि मखाण्याची पावडर टाकून घेणार आहे. खिरीला घट्टपणा पण येतो त्यामुळे आणि पौष्टिकपणा पण येतो. आता परत उकळू द्यायचं आहे 5 मिनटं. बाळंतिणीला दूध देण्यासाठी तर ती चांगली आहे, अशक्त माणसांना अशक्तपणा दूर करण्यासाठी चांगली आहे, परंतु गर्भवती स्त्रियांनी ही खीर खाऊ नये, कारण अळीव हे उष्ण आहेत, त्यामुळे काळजी घ्यायची. खिरीला छान उकळ फुटली आहे, खीर छान शिजली आता. त्यात आता आपण हे जायफळ आणि वेलदोडा पावडर केली आहे मी, ती टाकून घेऊया. त्यामुळे खिरीला छान चव आणि वास दोन्ही येणार आहे. आणि त्यात हा ओलं होऊन घेतलेलं नारळ, म्हणजे नारळाचा चव खिरीमध्ये ते अतिशय छान लागतं. अशा प्रकारची खीर तुम्ही अगदी नक्की करून बघा. अळीवाची फक्त खीरच करत नाही तर अळीवाचे लाडूसुद्धा करतात गूळ घालून, ते सुद्धा बाळंतिणीसाठी अतिशय पौष्टिक असतात. आणि बाळंतीण बाईला हे ते लाडू अगदी आवर्जून केले जातात, अळीवाची खीर आणि अळीवाचे लाडू.
कंबरदुखी पण त्यांची दूर होते. त्यामुळे हा तर खरं बाळंतपणीचा अगदी पौष्टिक आहार आहे, म्हणजे बाळंतपणीला अतिशय गरजेचं आहे. कारण अशक्तपणा आलेला असतो, कंबर दुखत असते, बाळाला दूध हवं असतं, त्यामुळे सगळ्या गोष्टींसाठी ती बाळंतणीला अगदी उपयुक्त आहे. आता खीर छान उकळली आहे आणि आपली आता अळीवाची खीर तयार झाली आहे. आपण या खीरमध्ये 1 ते 2 चमचे वरून साजूक तूप टाकणार आहे. छान तूप आता ते गरम असल्यामुळे खिरीमध्ये वितळेल. चवीला खीर अगदी छान लागते तुपामुळे आणि साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. बघू शकता तूप पण वितळलं आहे त्याच्यात. पुन्हा थोडंसं वरून आपण तूप टाकून घेऊया. तेव्हा तयार आहे आपली अळीवाची खीर. लहानांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत पौष्टिक आणि आरोग्याला फायदेशीर. तेव्हा जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही रेसिपी कुठून बघत आहात हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला त्यातनं कळेल की आपली रेसिपी कुठून बघितली जाते. तुम्ही पण ही खीर अगदी नक्की करून बघा. चला तर मग गरमागरम अळीवाची खीर प्यायला घेऊया. वा, काय सुरेख झाली आहे, अप्रतिम.